नमस्कार मित्रांनो, जीवन समृद्ध करूया या चॅनलमध्ये मी डॉक्टर योगेश दाऊदखाने आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात केली होती कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड, बाह्य मन आणि अंतर्मन या दोघांमधला फरक समजून घेण्यासाठी. आणि आपण हे बघितलं होतं की बाह्यमन कसं काम करतं, अंतर्मन कसं काम करतं. आपण हेही बघितलं की बाह्य मनाच्या काही लिमिटेशन्स आहेत, अंतर्मनाच्या लिमिटेशन्स नाही आहेत. आणि ह्याच्या डिटेलमध्ये आपण आज जाणार आहोत. ज्या लोकांनी मागचा व्हिडिओ बघितला नसेल, त्यांचा मिस झाला असेल, त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्या लिंकला तुम्ही जरूर जाऊन क्लिक करा आणि बघा की नक्की बाह्यमन आणि अंतर्मन ह्या दोन्ही गोष्टींचे फरक आपण सूक्ष्मपासून सुरू केले होते. तर चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, ते म्हणजे अंतर्मनाबद्दल, subconsciousmind. मित्रांनो, फरक आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर सगळ्यात पहिला फरक मी तुम्हाला सांगू इच्छितो ते म्हणजे शक्ती. बाह्य मनाची शक्ती ही फक्त पाच टक्के असते, अंतर्मनाच्याकडे पंच्याण्णव टक्के शक्ती असते. जसं एखादा तुम्ही बुलडोजर बघितला असेल, एक मोठं जहाज बघितलं असेल किंवा एखादी कार, एखादा ट्रक, हे एवढे मोठ्या गोष्टी असतात, पण ते चालवणारा एक छोटासा माणूस असतो. जर का तुम्ही त्या माणसाचं कपॅसिटी बघितली, त्याचं वजन बघितलं, सत्तर किलो, साठ किलो, ऐंशी किलो, या सत्तर किलोचा माणूस एक काही टनाचा ट्रक चालवतो. एक पायलट नावाचा व्यक्ती एवढं मोठं विमान उडवतो आकाशामध्ये पाचशे लोकांना घेऊन. आपलं कॉन्शियस माइंड आणि subconsciousmind जर का शक्ती या गोष्टींवर जर का आपल्याला फोकस करायचं असेल तर कॉन्शियस माइंडची शक्ती किंवा तुमच्या बाह्य मनाची शक्ती ही त्या पर्टिक्युलर पायलटसारखी, ही त्या पर्टिक्युलर ड्रायव्हरसारखी तेवढीच आहे. पण जी जे विमान, जो ट्रक, जी कुठली कार एवढे मोठ्या गोष्टी वाहून घेऊन जाते त्यांची शक्ती मात्र अफाट आहे. पण मग मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मग जर का बाह्य मन एवढं कमकुवत आहे तर मग आपल्याला त्याची काय गरज? मित्रांनो, हे फार इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या की बाह्य मन हे गरजेचं आहे, कारण ते एक ॲनालिटिकल मन आहे. ते तुम्हाला सांगणार आहे की जायचं कुठं.
अंतर्मनाकडे शक्ती आहे कुठे घेऊन जायची, पण त्याला सांगणारा, त्याला इन्स्ट्रक्ट देणारा, त्याला वाईजली ॲडवाईस देणारा कोणीतरी पाहिजे, त्याला कमांड देणारा कोणीतरी पाहिजे. आणि बाह्य मनाचं फक्त आणि फक्त तेवढंच काम असतं की आपल्या अंतर्मनाला आज्ञा देणे. आणि या आज्ञा आपण दिवस दिवसातून हजारो वेळा देत असतो कळत नकळतपणे. आणि आज जे काही आपण आहोत, ज्या काही लेवलवर तुम्ही आम्ही आहोत, या सगळ्याचा एक कॉज आहे, ते म्हणजे आत्तापर्यंत आपण अंतर्मनाला दिलेल्या आपल्या कमांड्स. सो तो विषय मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये घेईन, त्याच्यामध्ये सविस्तरपणे बोलेन. पण आत्ता शक्ती या एका गोष्टीवर लक्ष कॉन्सन्ट्रेट करू की बाह्य मनाची शक्ती खूप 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 लिमिटेड असते, अंतर्मनाकडे अनलिमिटेड पॉवर असते. जे पाहिजे ते तो करू शकतो. तुम्ही जितकं काही सांगाल, जितकं काही मागाल तितकं करून देण्याची कपॅसिटी त्याच्याकडं असते. म्हणून शक्ती या पॅरामीटरवर आपलं बाह्य मन बऱ्यापैकी कमकुवत असतं आणि अंतर्मन त्याच पॅरामीटरवर खूप जास्त एका वेगळ्या लेवलला असतं. दुसरा फरक इथं मला सांगू सांगायचा आहे बाह्यमन आणि अंतर्मन यामध्ये, तो म्हणजे आपलं जे बाह्यमन आहे किंवा ज्याला कॉन्शियस माइंड म्हणतो ते बघू शकतं. म्हणजे जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला आत्ता ज्या काही गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आहेत त्या दिसत आहेत, ते तुमचं बाह्य मन आहे, ते तुमचं कॉन्शियस माइंड आहे. पण तुमचं subconsciousmind किंवा अनकॉन्शियस माइंड, अंतर्मन हे जे काही आपण म्हणाल ते कुठल्याही गोष्टी बघू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल बघू शकत नाही ह्याचा अर्थ काय, ते काय आंधळं असतं का? नाही मित्रांनो, त्याचा अर्थ असा घ्यायचा नाही की ते आंधळं असतं, पण त्याचा अर्थ असा आहे जसं तुम्ही तुमची कार चालवता, कारला काही दिसत नाही की कुठं जायचं आहे किंवा कसं जायचं आहे किंवा काय करायचं. जेव्हा तुम्ही स्वतः त्या स्टेअरिंग व्हीलवर असता ॲज अ कॉन्शियस माइंड, तुम्हाला माहिती असतं की तुम्हाला पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत जायचं आहे, त्याचा रस्ता कसा आहे हे तुम्ही तुमच्या मॅपवर टाकता आणि तशा पद्धतीने गाडी चालवता. गाडी स्वतःहून ए पासून बी पर्यंत जात नाही. ऑफकोर्स जाणाऱ्या गाड्या पण आहेत, टेस्लासारखी गाडी ते पण काम करते की तुम्हाला स्वतः ड्राईव्ह न करता तुम्ही जाता. सो एक वेगळं ॲडव्हान्स व्हर्जन आपण तिथं बघतो. तसंच या नॉर्मल केसमध्ये जर का मी अंतर्मनाबद्दल बोलतोय तर अंतर्मनाला गोष्टी दिसत नाहीत, त्याला फक्त एवढंच कळतं की मला एखादी इन्स्ट्रक्शन मिळालेली आहे आणि ती फॉलो करायची आहे.
That's it. Instruction मिळालेली आहे आणि ती बिनबोभाटपणे, काहीही कुरकुर न करता, काहीही आडेवेडे न घेता, काहीही त्याच्यात इफ्स आणि बट्स न आणता, कुठलीही त्याच्यावर शंका न घेता ॲज it is त्याला ॲक्सेप्ट करायचं आणि ती ऑर्डर जी आहे ती फुलफिल करायची. हे काम अंतर्मन करतं. सो आज आपण बघितल्या दोन गोष्टी. पहिली गोष्ट ते म्हणजे आपल्या बाह्यमनाची शक्ती आणि अंतर्मनाची शक्ती ह्याच्यामध्ये तफावत आहे. दुसरी गोष्ट, आपलं बाह्यमन गोष्टी बघू शकतं, समजू शकतं, वेरॅज आपलं अंतर्मन त्याला गोष्टी बघता येत नाहीत. पण ह्याचा अर्थ असा नाही की ते काही करू शकत नाही किंवा ते आंधळ असतं. निगेटिव्हली अर्थ घेऊ नका. त्याचे अजून खूप सारे पैलू आहेत. जसे जसे आपले व्हिडिओज पुढं जातील, जसं जसं आपलं ही सिरीज पुढं जाईल, खूप साऱ्या गोष्टींचा उलगडा होईल. तरी मित्रांनो, तुमचे काही शंका असतील, काही तुम्हाला कमेंट असतील, तुम्हाला अजून कुठल्या गोष्टींवर काही माहिती हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये टाका. जेवढं शक्य आहे तेवढ्या सगळ्या गोष्टी मी इन्क्लूड करायचा प्रयत्न करीन आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, जसा हा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, हा एक माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की मराठी बांधवांसाठी, मराठी लोकांसाठी अशा काही गोष्टी घेऊन यायच्या की ज्या केवळ इंग्रजीमध्ये अवेलेबल आहेत. In the entire world there are so many people doing this kind of things आणि त्यांना एवढे रिझल्ट्स मिळतात, एवढे छान छान रिझल्ट्स मिळतात, पण मराठी लोकांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोचत नाही आहेत, पोचू शकत नाही आहेत. आणि मी त्यासाठी एका मिशनवर आहे की या सगळ्या गोष्टी करोडो मराठी बांधवांपर्यंत पोचवायच्या. ह्याच्यासाठी मला फक्त तुमची साथ हवी आहे, तुमची मदत हवी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून डिटेल गोष्टी मी तुमच्याशी शेअर करीन. कनेक्ट राहा. Thank you.